कारण अकरावी मॅट्रिक होतं आमचं त्यावेळेला आणि तोपर्यंत बाबांच्या कामाबद्दल समाजामध्ये माहिती झाली होती, लोक यायला लागली होती. आणि मग आम्हाला असं वाटलं की आपण सुद्धा बाबाच्या कामात सहभागी झालो. वय पंधरा सोळा वर्ष वय असेल त्यावेळेस. सिरियसली तोपर्यंत असं वाटलंच नव्हतं आयुष्यात आपण काही करू. म्हणजे ताई आणि बाबांना चिंता होती, पण ते बोलून दाखवत नव्हते, कारण त्यांनीच ते रिस्क घेतला की तर ते बोलायचे नाही.
हो.
पण कधीतरी इनडायरेक्टली सांगायचे की त्याचा मुलगा बघ, त्याला गोल्ड मेडल मिळालंय वगैरे वगैरे असं.
हं.
म्हणजे मित्राचे मुलं जी नागपूरला होते.
हां. ओके. <laughs>
तर आम्हाला उलट राग यायचा काय उगीच उदाहरण देत.
<laughs>
पण जेव्हा असं लक्षात आलं की बाबांच्या कामात आपल्याला सहभागी व्हायला व्हायचं झालं तर मग असं डॉक्टर होऊन का नाही हो. बाबा स्वतः वकील होते, त्यांना इतके वर्षात कुठे डॉक्टर पण मिळाले नाही. तेव्हा आपल्याला जर शक्य झालं तर मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन मग डॉक्टर होऊन आपण. आणि त्यावेळेला खरोखरच वॉक इन ऍडमिशन मिळाली आम्हाला, शक्यही झालं ते. म्हणजे असं काही ट्युशनच नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यावेळेची ट्युशन फी कमी होती.
ओके.
मेडिकल कॉलेजमध्ये पावणे दोनशे रुपये आमची ट्युशन फी होती, पावणे दोनशे रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये सहा महिन्यात शिक्षण. ते बाबांच्या दीडशे रुपये मानधनामध्ये आम्हाला आई ताई बाबा दोघांनाही कोरगावकर ट्रस्ट कोल्हापूरचा ते त्यांना मनी ऑर्डर पाठवायचे.
ओके. येस.
त्या इतक्या तुटपुंज्या मानधनावर आमचं शिक्षण अगदी आनंदाने झालं.